हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आज महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणी आतुरतेने बघत आहेत. आणि यामध्येच एक आनंदाची बातमी आली आहे लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी आली आहे की तुम्हाला 17वा हप्ता आणि 18वा हप्ता एकत्र मिळणार का याबद्दलची मोठी अपडेट आलेली आहे. कारण की प्रत्येक वृत्तपत्र वाहिन्यांमध्ये आता हेच सुरू आहे की 17वा आणि 18वा हप्ता एकत्र भेटणार का, म्हणजेच दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येणार का, याबद्दलची अपडेट घेऊन आलेलो आहे. पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटीला एक अशी काही न्यूज देणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुमचे थॉट क्लिअर होतील की तुम्हाला 17वा हप्ता एकत्र येईल, 17वा 18वा हप्ता एकत्र येईल की फक्त 17वा हप्ता भेटणार आहे. सगळं मी तुम्हाला आतली जी बातमी आहे ती बाहेर आलेली आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओला बघत असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा आणि लाडक्या बहिणींनो कमेंट करायला विसरू नका. कारण की तुम्ही जर बघितलं असेल, काल मी तुम्हाला म्हटलं होतं की तारीख आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून सांगितलं होतं की 8 ते 13 मध्ये पैसे जमा होऊ शकतात. आणि ज्या बहिणींनी कमेंट केलेले आहेत त्यांचे नावं घेऊन मी आता महाराष्ट्राच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून ज्याही बहिणींच्या कमेंट येतील किंवा याही व्हिडिओमध्ये कमेंट करत असाल तर आपण सगळं आता सरकारपुढे मांडणार आहे. कारण 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिना संपून गेल्यापासूनही आपल्याला आजची जर तारीख बघितली असेल तर 6 तारीख आहे आणि पहिला वीक संपून राहिला आणि तरी सुद्धा पैसे जमा झालेले नाही आहेत. आणि अनेक ऑनलाईन ज्या अडचणी बहिणींना येत आहे e-KYC दरम्यान त्या सुद्धा आता पूर्ण होणार नाही आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल आजची 6 तारीख आहे आणि 31 तारीख शेवटची डेट आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, सगळ्याच प्रश्नांना या ठिकाणी तुमच्या समोर ठेवणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची आनंद वार्ता. 1500 नाही तर या महिन्यामध्ये 3000 रुपये येणार खात्यात. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षाअखेर मोठे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये नाही तर 3000 रुपये जमा करण्याची अपडेट देणार आहे हे सांगितलेलं आहे. की राज्यातील काही लाडक्या बहिणींना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं मोठं गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. सरकार लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं गिफ्ट आत्ताच देण्याची शक्यता आहे. त्यानुसार डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात एकूण एक सोडून 2 महिने किंवा 2 हप्ते जमा केले जातील. यांच्या बँक खात्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही खात्याचे पैसे दिले जातील. बँक खात्यात 1500 नाही तर 3000 रुपये जमा होतील. म्हणजे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर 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 आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं की 1500 ऐवजी आता 3000 रुपये जमा करावं, कारण की नोव्हेंबरचा संपून गेला आणि डिसेंबर चालू आहे, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सोबतच तुम्हाला 16वा हप्ता भेटला का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या बहिणींची e-KYC झाली आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा KYC झाली म्हणून, ज्यांची नाही झाली त्यांनी सुद्धा सांगा, बरोबर. डिसेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे पण आतापर्यंत लाडक्या बहिणींना अद्यापही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. माध्यमातही काही वृत्तानुसार यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार आहेत. असे तर झाले तर लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होऊ शकतात. अनेकांना नोव्हेंबर महिन्याचा सन्मान निधी देण्यात आलेला नाहीये, याची चिंता लागलेली आहे. सगळ्याच लाडक्या बहिणींना चिंता तर लागणारच आहे, कारण की पैसे जमा झालेले नाहीये आणि त्याच्यामध्ये सरकार एक से बडकर एक आहे. तिकडे म्हणतात की वन आणि बकऱ्या एक आहे, बरोबर. वनांना तुम्ही वनातील झाडांना कापत आहे तर बकऱ्यांना सुद्धा ईदच्या वेळेस मारू नका म्हणते. मग सरकार या योजनांना काय सबसिडी देतं, बरोबर. कुक्कुटपालन काय करतं, गोट फार्म काय करतं, केंद्र सरकारची योजना, राज्य सरकारची, या लोकांनी योग्य पद्धतीने डोकं ठिकाणावर ठेवून स्टेटमेंट करायला पाहिजे. यामध्ये लाडक्या बहिणींना तुम्ही विचार करा, आता हा हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो. लाडकी बहिणींच्या बँक खात्यात पैसे न आल्यामागे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येऊ शकते, यामुळेच बहिणींच्या खात्यात रक्कम जमा झाली नाही. यापूर्वी गेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत लाभार्थ्यांना त्याच खात्यात एकाच वेळी 2 महिन्याची रक्कम जमा झाली होती. यावेळी महिलांना एकदाच 3000 रुपये मिळाले होते. एका अंदाजानुसार पुढील आठवड्यात सरकार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची शक्यता आहे. अद्याप सरकारने याविषयी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. जर तुम्ही अजूनही e-KYC केली नसाल तर घर बसल्या ही e-KYC पूर्ण करणं गरजेचं आहे. जर तुम्ही e-KYC पूर्ण केली नाही तर तुमचा लाभ 31 डिसेंबर नंतर काय होईल, बंद होऊ शकतो. मग आता निवडणुकीमुळे नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार का? तर अनेक वृत्तपत्र वाहिन्यांमध्ये आणि अनेक युट्यूबर्स इन्क्लुडिंग मी सुद्धा काय म्हणतोय, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र भेटायला पाहिजे का, ही शक्यता वर्तवण्यात आहे. पण मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणींनो, भेटणार नाही म्हणजे नाही. याची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीला नक्की देतो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे फक्त न्यूज आहे की 3000 रुपये भेटणार आहे, पण 3000 तुम्हाला भेटणार नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला नोव्हेंबरचा 17वा हप्ताच भेटणार म्हणजे भेटणार. ठीक आहे. संभाव्य कारण काय, गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना 2 महिन्याचे हप्ते एकत्रित वितरित करण्यात आले होते, त्यामुळे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदाही तसे होणार का याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. तर बघा, त्या विधानसभाच्या निवडणुका होत्या, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर यावेळेस तुम्हाला 3000 रुपये भेटणार नाही, फक्त 1500 रुपये भेटणार आहे. पण याच्यामध्ये मी तुम्हाला लाडक्या बहिणींना सांगतो की जो GR प्रसिद्ध होणार आहे तो होईल 8, 9, 10 या तारखांमध्ये आणि तुमच्या अकाउंटला पैसे येतील 11, 12, 13 या तारखांमध्ये, बरोबर. समजा या वीकमध्ये, सेकंड वीकमध्ये तुम्हाला जर आलेला नाही, जर GR प्रसिद्ध झाला नाही तर लक्षात घ्या तो GR next वीकमध्ये येईल आणि it might be possible मग जर सेकंड वीक ऑफ डिसेंबरमध्ये जर पैसे आले नाहीत, म्हणजे GR आला नाही किंवा पैसे नाही आले, तर लक्षात घ्या मग मला असं वाटतं 17वा आणि 18वा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाईल. पण पुढल्या वीकमध्ये 8, 9, 10 मध्ये जर GR प्रसिद्ध झाला नोव्हेंबर महिन्याचा आणि म्हणजे 17व्या महिन्याचा, तुमच्या अकाउंटला 11, 12, 13 मध्ये पैसे वाटप होईल, म्हणजे वितरण होईल. पण जर पुढच्या वीकमध्ये म्हणजे 8 ते 13 मध्ये जर GR प्रसिद्ध झाला नाही तर मग तुम्हाला 17वा आणि 18वा हप्ता एकत्र दिला जाऊ शकतो, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. आपण कुणालाही सांगितलेलं नाहीये. मग हे वैयक्तिक मत कुठून दिलं, तर हे आपल्याला जे माझे विद्यार्थी आहे किंवा जे माझे कलिग्स आहे, महिला व बाल विकास विभागामध्ये कार्यरत आहे, त्यांनी ही माहिती दिली आहे की जर सरकारने पुढल्या वीकमध्ये जर GR प्रसिद्ध करून लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केले नाहीत तर नेक्स्ट वीकमध्ये डिसेंबर आणि नोव्हेंबरचा GR येईल आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. तर ही जी आनंदाची बातमी होती मी जी तुम्हाला इन्क्लुझिव्हली सांगितली आहे, तर तुम्हाला काय वाटतं नक्की तुमची कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा इकडे साम टीव्हीची सुद्धा बातमी आलेली आहे, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात 1500 नाही तर जमा होणार 3000 रुपये. लाडकी बहीण योजनेच्या अनेक लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही आहे. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबरमध्ये 3000ची दुहेरी हप्ता मिळण्याची शक्यता आहे. सरकार दोन्ही हप्ते एकत्र जमा करू शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. पण लाडक्या बहिणीनं जर तुम्ही ते बघितलं असेल, मी या ठिकाणी सांगितलं आहे की तुम्हाला काय म्हटलं होतं की सध्याचा अंदाज काय आहे आणि सध्या महाराष्ट्र सरकार काय करणार आहे, सगळं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. बघा, सरकार निवडणुकीपूर्वी फक्त नोव्हेंबरचा हप्ता देईल. निवडणुकीपूर्वी कोणता हप्ता देईल? नोव्हेंबरचा हप्ता देईल आणि त्यानंतर डिसेंबरचा हप्ता तो महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये दिला जाऊ शकतो. जसं लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल, जो ऑक्टोबर महिन्याचा निधी होता, बरोबर, ऑक्टोबरचा निधी होता तो कधी आला होता तुम्हाला लाडक्या बहिणीनं? ऑक्टोबरच्या एंडिंगला, बरोबर. जो GR प्रसिद्ध झाला होता तो I think 28 की 29 या ऑक्टोबरला झाला होता आणि त्याच ऑक्टोबरच्या पहिले सप्टेंबरचा निधी म्हणजेच ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये तुम्हाला सप्टेंबरचा निधी आला होता आणि ऑक्टोबरच्या एंडिंगला GR येऊन नोव्हेंबरच्या पहिल्या वीकमध्ये ऑक्टोबरचे पैसे भेटले होते आणि नोव्हेंबरचे पैसे अजूनही जमा झालेले नाही आहेत. तर या महिन्यामध्ये सुद्धा असं होऊ शकतं की आता 8 ते 13 या तारखांमध्ये, 8 ते 13 या डिसेंबरमध्ये नोव्हेंबर महिन्याचा GR येणार आणि एकदम शेवटच्या वीकमध्ये, डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये डिसेंबरचा GR येऊन महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तो दिला जाऊ शकतो. हे आपल्याला इन्फॉर्मेशन भेटलेली आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं का व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. या अनिश्चिततेमुळे महिलांमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार की वेगवेगळ्या वेळी मिळणार याबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. लाभार्थ्यांनी कोणतीही घोषणेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कारण की सगळे यूट्यूबर्स म्हणा किंवा न्यूज पत्र म्हणा, वृत्तवाहिन्या म्हणा, काहीही इन्फॉर्मेशन देत आहे. काल तर एक न्यूज चालू होती की महिलांना 6300 रुपये भेटणार आहे, बरोबर. तो फेक मेसेज होता. तर लाडक्या बहिणींनो समजून घ्या, तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता सेपरेटली दिला जाणार आहे 8 ते 13 डिसेंबर दरम्यान, आणि डिसेंबरचा हप्ता जो डिसेंबरच्या एंडिंगच्या वीकमध्ये येण्याची किंवा जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये येण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहेत. आणि जर समजा हा GR येऊन 8 ते 13 मध्ये तुम्हाला जर भेटला नाही तर मग it might be possible तुम्हाला भेटू शकतो. त्यानंतर अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जे प्रश्न आहे हे सुटता सुटेना, या सगळ्या प्रश्नांना आदितीताईंनी फेसबुकच्या हँडलच्या माध्यमातून पुढे येऊन लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जेही प्रश्न आहेत त्याला लवकरात लवकर सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा लाडक्या बहिणीच्या मनामध्ये इतका असंतोष निर्माण झालेला आहे सरकारविरोधात. तिकडे गोरे ग्रामविकास मंत्री वेगळे बोलत आहे, इकडे जे राणेजी आहे बरोबर ते वेगळे बोलत आहे. मग मला असं वाटतं की या महाराष्ट्रातील जनतेने बघावं तर बघावं कोणाकडे, कारण तुम्ही जर महाराष्ट्रातील जनतेचे मुद्दे समजून घेऊ शकत नाही आहेत तर मग आम्ही जायचं कोणाकडे, ही जनता जाणार कोणाकडे आहे? तिकडे केंद्र सरकार आपल्याच धुंदीमध्ये आहे, राज्य सरकार आपल्याच धुंदीमध्ये आहे. मग या सर्वसामान्य जनतेचं, या गोरगरिबी बहिणींचं बघणारा कोण, वाली कोण, हे प्रश्न आता उपस्थित झाले आहे. कारण e-KYC फक्त आणि फक्त शेवटचे 25 दिवस राहिले आहे. कारण ती जी e-KYCची लास्ट डेट किती आहे, 31 डिसेंबर, आणि अजूनही अंगणवाडी सेविका कागदपत्रे स्वीकारत नाही आहेत. मग काही बांधव, काही बहिणी जिल्हा व महिला बाल विकास ठिकाणी जाऊन आल्यात, त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी डॉक्युमेंट स्वीकारत नाही आहेत. ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहेत, त्यांचे डॉक्युमेंट्स नाही आहेत, पती वडील बेपत्ता आहेत, या बहिणींचं काय आहे? ज्या बहिणींना OTP जात नाही आहेत त्या बहिणींसाठी काय, ऑनलाईनला वेब पोर्टलला काही डॉक्युमेंट अपलोडचं ऑप्शन येणार, कधी येणार? तुम्हीच बोलल्या होत्या की आम्ही आणू सगळं, पण कधी आणणार? त्यानंतर ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे त्या बहिणींनी काय करावं? ते सर्व निकषामध्ये बसतात, सर्व निकषामध्ये बसतात, तरी सुद्धा त्यांचं नाव त्या पात्र यादीमध्ये दिसत नाही आहे. त्यानंतर ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, पतीकडे पण नाही आहेत आणि स्वतःकडे पण नाही आहेत, तर अशा बहिणींनी e-KYC कशी करायची याबद्दल आदित्यताई तुम्ही बोलणं किंवा तुमची पत्रकार परिषद घेऊन किंवा तुमच्या फेसबुक हँडलला कमेंट करणं किंवा पोस्ट करणं तुमचं काम आहे. तुमची ती काय सार्वजनिक जबाबदारी आहे, तुमची ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तुम्ही ती पूर्ण करायला पाहिजे. पण हे जे सरकार ज्या पद्धतीने वागत आहे, ही जी पद्धत आहे ही अत्यंत अयोग्य आहे आणि याचा त्रास तुम्हाला 101% मी लिहून देतो की लाडक्या बहिणी पुढच्या निवडणुकीमध्ये सर्व सरकारला बघून घेतील. भले तुम्ही कितीही पैसे वाटा, भले तुम्ही आता कोणत्याही स्कीम आणा, लाडक्या बहिणींना कळून चुकलेलं आहे की सरकार हे कशा पद्धतीने काम करत आहे. आणि एकदा का जनता जागृत झाली, एकदा का बहिणींना समजलं हे सरकार काय आहे, हे सरकार ढोंगी आहे, ढोंगीपणाचं नाटक करतं. एक पहिले जेव्हा बीजेपीकडून त्यांना तिकीट मिळत नाही तर त्यांच्या विरोधात बोलतं, आता तिकीट मिळाली म्हणून तिकडे हिंदू झाला, तर तुम्हीच समजून घ्या लाडक्या बहिणींनो, हे सगळा जुमला आहे, सगळा जुमला आहे. तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दो, या संकल्पनेवर सरकार चालत असतं, बरोबर. म्हणून लाडक्या बहिणींनो आता जागृत व्हा आणि तुम्ही या ठिकाणी जर जागृत झाला नाहीत तर तुम्हाला या योजनेमधून सुद्धा अपात्र ठरावं लागू शकतं. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतोय आनंदाची बातमी, 100% तुम्हाला पैसे भेटतील, 17वा हप्ताही तुम्हाला मिळतील, 18वाही मिळतील. पण 17वा हप्ता तुम्हाला आता 8 ते 13 डिसेंबरमध्ये मिळतील आणि त्याच्यानंतर जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये मिळतील. 3000 रुपये एकत्र मिळणार नाही असं मला वाटतं, कारण की हीच इन्फॉर्मेशन आपल्याला वरतून सुद्धा भेटलेली आहे. लाडक्या बहिणींनो तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.